ब्रिटिश कानून हटा दो, हटा दो, हटा दो. ब्रिटिश कानून हटा दो, हटा दो, हटा दो. ब्रिटिश कानून हटा दो, हटा दो, हटा दो.
व्हिडिओमध्ये घोषणाबाजी करत आंदोलन करत असलेले हे भारतीय सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेले जवान आहेत. प्रत्येक जवानाची वेगळी कहाणी आहे. यातील एक जवानचं नाव सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी चांगलंच गाजलं होतं. ते नाव आहे chandu chavan. Chandu Chavan हे धुळे जिल्ह्यातील बोरविहिरी गावचे रहिवासी आहेत. धुळे जिल्ह्यातील chandu chavan हे सर्जिकल स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेल्याने त्यांना अटक झाली होती. युद्धबंदी म्हणून पाकिस्तानच्या ताब्यात ते 3 महिने 21 दिवस होते. केंद्र सरकारने प्रयत्न केले आणि ते पुन्हा भारतात परतले. ते भारतात परतल्यानंतर देशवासियांनी मोठा जल्लोष देखील केला होता. त्यानंतर लष्कराच्या चौकशीत दोषी ठरवून त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करण्यात आली होती. या कारवाईच्या विरोधात chandu chavan गेले अनेक महिने आंदोलन करतायत. मात्र केंद्र सरकार व राज्य सरकार दुर्लक्ष करत असल्याने त्यांनी ठाण्यात लष्करी गणवेशामध्ये आंदोलन केले. आम्ही देशसेवा करायला लष्करात जातो, दहशतवादी व्हायला जात नाही. अधिकारी शिस्तीच्या नावाखाली जवानांचं निलंबन करतात. माझ्या आणि माझ्या कुटुंबावर भीक मागण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात त्यांनी आपली व्यथा मांडली. लष्करी गणवेशात असलेल्या chandu chavan यांच्या गळ्यात मागण्यांची पाटी होती. गेल्या 11 वर्षापासून मी लढा देत आहे, मात्र केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अद्यापही शासकीय नोकरीत सामावून घेतलं नाही किंवा मला कोणत्याही प्रकारची पेन्शन लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ असल्याची आपबीती chandu chavan यांनी मांडली. नेमकं chandu chavan काय म्हणाले आहेत पहा.
मी chandu chavan, मी तोच सैनिक जो पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने शिक्षा खातो आणि आज माझ्या हातात एक कटोरा आणि एक तिरंगा दिला जातो. पण पाकिस्तानाहून येणारी सीमा हैदरला इथं देशात नोकरी बनते, ती नागरिक बी बनते, तिला नोकरीच्या ऑफर बी भेटते, तिकीट बी भेटते. आणि त्यानंतर अभिनंदन महाराज जे 2 दिवसात अधिकारी होते म्हणून ते येतात, त्यांना मेडल बी दिलं जातं. आणि मी देशासाठी 4 महिने शिक्षा खातो आणि माझ्या हातात कटोरा दिला जातो. हे सैनिक होतो म्हणून अधिकारी राहिलो असतो तर छाताडाला मेडल लागले असते. पण ही न्याययात्रा निघालेली सैनिकांचं शोषण थांबवण्याची. आणि जर सैनिक सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित नाही. जर सैनिकच गुलाम झाले तर तुम्ही सुद्धा सर्व गुलाम होणार. म्हणून ही न्याययात्रा निघाली. 1950च्या ऍक्ट प्रमाणे ज्या अधिकारी पावर करतात, ब्रिटिश लॉ आज बी चालू आहे मिलिटरीमध्ये, त्या पॉवरचा दुरुपयोग केला जातोय, मानव अधिकारचं व्हायलेशन होतंय. आमची बाजू ऐकलीच जात नाही. एकतर्फा कारवाई, डिसिप्लिनच्या नावाने पनिशमेंट दिली जाते आणि डायरेक्ट घरी पाठवलं जातं. पण 15 वर्ष 10 वर्ष काढल्यानंतर त्या जवानाला जेव्हा घरी पाठवलं जातं तिथून त्याचं शोषण स्टार्ट होतं. अधिकाऱ्यांचं शोषण केलंच, त्याचं आयुष्य बर्बाद केलंच, पण समाजामध्ये जेव्हा येतो तो तेव्हा समाज बी त्याचं शोषण करतो. मिलिटरीमधून काढलंय, मिलिटरीमधून काढलंय, पण लोक हे समजूनच घेत नाही का काढलंय.
मग त्यानंतर त्याला समाज तर करतच, काही काही जवान सुसाईड करून घेतात शोषणमुळे, काही काही जवानच्या आत्महत्या, काही काहींच्या बायका सोडून चालल्या जातात आणि त्यानंतर तो देशद्रोही सारखं जिंदगी जगतो. कशा पद्धतीने? एका स्थानिक कंपनीत जरी गेला प्रायव्हेट, तिथे एक व्हेरिफिकेशन पोहोचून जातं मिलिटरीमध्ये की बाबा या महाराजांना फौजमधून काढलंय आणि ते कंपनीवाले लात मारून त्याला हाकलून देतात. मग मी प्रश्न विचार करतोय सरकारला की तो सैनिक देशभक्तीला गेला होता का आतंकवादी व्हायला गेला होता, हा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून ही न्याययात्रा काढलेली आहे. भारताच्या जवानांना शोषण थांबवा. 1950च्या ऍक्ट मध्ये समिती गठन करायला पाहिजे. मानवाधिकारचं जसं व्हायलेशन होतंय, आमच्या मागण्या आहेत. आतापर्यंत जवानांना किती जवानांना सेवेमधून काढलं गेलंय तुम्ही बघतायत, माझ्या मागे सर्व जवान आहेत. ते सर्व कोणी 10 वर्ष, कोणी 15 वर्ष देश सेवा केली, त्यांना 15 रुपये सुद्धा दिला आणि 15 वर्षाचा सर्व्हिसचा पैसा. शोषण झालं, परिवार बर्बाद झालेले जवान इथं. त्यानंतर 2 लाखाच्या वर आकडा आहे राज्य सरकारपाशी, हे सांगायला तयार नाही. आणि त्यानंतर देशामध्ये 15 लाखाच्या वर आकडा आहे, सरकार सांगत नाही. का सांगत नाही? जो जवान शोषण होतो तो तो इतका मूळ प्रवाहामध्ये इतका शोषण ग्रस्त आहे, त्याला वाटतं मी आतंकवादी झालो असतो तर बरं झालं असतं, एवढं गंध त्याची मानसिकता निर्माण झालेली आहे. आणि त्या जवानांची वाचवण्याची लढाई भारताच्या प्रत्येक नागरिकाला सांगतो, जर जवान सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित असणार. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, संविधानच्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहिलंय, आर्टिकल 16 सांगतो तुम्ही कुठेही काम करू शकता आणि आर्टिकल 21 सांगतो की राज्य सरकारने आदर सन्मान ठेवून त्याला सार्वभौम्य ठेवून त्यांना.
तुम्हाला का काढून टाकलेलं आहे
मला तेच सांगतो ना, 5 पनिशमेंट खोटे मोठे आरोप करून मला घरी पाठवून दिलं, 5 पनिशमेंट झाल्या म्हणून जा.
आणि इतरांना?
इतरांना त्यांना बी तसंच छोटे मोठे बोला त्यांच्याशी, कसं काढलंय त्यांना विचारा.
आता तुमची मागणी काय असणार आहे?
फक्त मागणी अशी आहे की जेव्हा बी जवानांना पनिशमेंट दिली जाईल तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे, जेणेकरून चुकीची पनिशमेंट नाही होणार. आमचं मिलिटरीचं सैन्य न्यायाधिकरण एफटी कोर्ट आहे, त्या एफटी कोर्टामध्ये तेच अधिकारी बसेल राहता.
तुम्हाला काय रिझन दिले की कशावरून नोटीस वगैरे दिली असेल किंवा काय दिले
सुट्टीहून लेट आल्यामुळं रिझन वगैरे काय?
त्यांना सुट्टीवरून मला तर 5 पनिशमेंट सांगतो ना मी तुम्हाला, 5 पनिशमेंट कोणत्या दिल्या ते सांगा ना.
तुम्ही तुमचं?
माझी बी तर बाजू ऐकायला पाहिजे सरकारने. हे त्यांचीच बाजू मानतील, तेच म्हणतील तेच कर का, ते म्हणतील उद्या देशद्रोही आहे, तेच गीत वाजणार का सर्व देश? आमचं बी तर गोष्ट ऐकायला पाहिजे.
आता पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल हे राहील, जर आम्हाला न्याय नाही भेटला मी जनरलच्या घरापाशी चुड्या पेनून डायरेक्ट त्याच्या घरी आंदोलन करणार आहे. न्याय देत नाही का बरं? न्याय देत नाही जनरल साहेब बघत नाही का त्यांना? या पे त्यांना ते का बरं बोलणार नाही? त्यांना गव्हर्नर बनायचंय, पॉलिटिक्स मध्ये जायचंय. अरे जवान न्याय मागतोय, जवानांचं शोषण थांबवून द्या. अग्निवीर आणलंय, अग्निवीर का आणलं? त्या जवानांना पेन्शन का नाही? या गोष्टी तर बघा. आज आपलं जिवंत मीडिया दाखवत नाही म्हणून आम्हाला या महाराजांना गळ्यामध्ये टाकून फिरावं लागतंय. सजा या जांच के दौरान ऑडियो वीडियो रिकॉर्डिंग हो, बिना पेंशन निकाले गए जवानों को दूसरी नौकरी का प्रावधान होना चाहिए. जवान देश देश सेवेसाठी जातो, ना की आतंकवादी होण्यासाठी जातो. आणि परत तुम्हाला सांगतो, आतापर्यंत किती जवानांना काढलं संसदमध्ये आकडा प्रस्तुत करायला लावा, का करत नाही? त्यांचा 10-10 15-15 वर्षाचा पैसा काढला. 1 लाख जरी जवान निघाले, प्रत्येकाचे 10-10 लाख जरी पकडले, 1 लाख करोडचा फक्त राज्यामध्ये स्कॅम होतो. देशात किती मोठा असेल हा आकडा? म्हणून हा स्कॅम बाहेर निघतोय आणि याला दाबलं जातोय. आता बघा तुम्ही, स्वातंत्र्यवीर सैनिक आहेत ज्यांनी युद्धामध्ये ब्लू स्टार लढाई लढली, यांनी 8 वर्ष सेवा केली, आतंकवादी आहेत का? हे बिचारायला लेना सिक्युरिटीमध्ये हाकलं जातं का? आम्ही देशभक्त नाहीत, आम्ही सैनिक नाही आहेत. आमच्यामध्ये सैनिक जर जिवंत असेल तर देश जिवंत असेल, म्हणून ही न्याय यात्रा निघाली होती.
मी 11 वर्ष सैन्यात काम केलं, पण मला घरी पाठवून देण्यात आलं. आता तुमच्या 5 शिक्षा झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही घरी जा असं सांगण्यात आलं, परंतु ती शिक्षा चुकीची असून मानवाधिकाराचे उल्लंघन झालेले आहे. माझ्यावर 12 लाख रुपयाचं कर्ज आहे आणि 2 वर्षाचा लहान मुलगा आहे, तर आता मी काय करू, अशा शब्दात chandu chavan यांनी आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्यामुळे Chandu Chavanच्या मागण्या पूर्ण होतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmat Thane या फेसबुक पेजला आत्ताच फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. रणजित इंगळे, Lokmat डिजिटल, ठाणे.